काय वाटतं म्हणजे फार चांगला वाटतं. एवढी मेहनत केली त्याचा मला फळ मिळत असेल तर फार चांगला वाटतं, दुसरं काय वाटतं असा. मी मेहनत केली समाजासाठी, आराधना केली समाजासाठी, हे वाद्य आम्ही टिकून ठेवलं. म्हणजे ही माली भगवंतानी काय देवानी दिली भगवंताला, म्हणून सरकारने माझ्या घरापर्यंत माझी चाललं आहे, ते मला फार चांगला वाटत. म्हणजे आयुष्यात मी हे काहीतरी कार्य केला समाजासाठी, त्याचा मला फळ मिळेल.
कधीपासून हे तुम्ही वाजवता आणि कसा छंद लागला तुम्हाला?
मी बारीक तेथून म्हणजे आमचा नवश्या पिंजोबा वाजवायचा, आजोबा धाकल्या वाजवायचा, आणि धाकल्याचा लाडक्या आणि लाडक्याचा मी भिकल्या. काय शाळेत तर तू काय आता जाण करशील, शाळेत जाशील तर काय नोकरी करणार आहेस, गुराशी जा, गुराशी शिक आणि आपली हे संस्कृती टिकून ठेव, वाजव आपला डवऱ्या वाजव सगळा, तू वाजवस मी वाजव, असा करून मी मला ती लागली सवय. आणि आज मी हे मला मतारपण असं मला समजत नाही, तरी आंतडीचं ऑपरेशन झाला तरी वाजवा, डोळ्यांचं ऑपरेशन झाला तरी वाजवा, लखवा झाला तरी सुधारलो, आणि आता चिकनगुन्या झाला तरी सुधारलो. म्हणजे वारा येते झाडी ना, तसा किती मला वारा आला तरी काही मला वाटला नाही. असा एवढा माझा म्हणजे मन समाधान आहे, वाद्याने माझा मन समाधान, आजार पण नष्ट गेला.
आता कुठेतरी नवीन पिढी आहे ती ह्या गोष्टीकडे वळताना दिसत नाही, त्यांना काय सांगाल?
त्याला काय सांगा, अरे पोश्या शिका ना, त्या सगळा ऑनलाईन न्यूज चालेल तर मग पोशे कशी ती संस्कृती टिकवतील. मग कुठंतरी संस्थेचे माणसांनी काहीतरी सांगला पाहिजे, किंवा राज्य पातळीवर कुठून तरी जिल्हा परिषदकडची जसा मास्तर शिकवत तसं मला सांगतं, प्रत्येक शाळेला जाणं तसे एक एक दिवस सांगतं, काहीतरी आम्हाला भतान देतं, तर पोरांना शिकवतो नाही, उसाट नाही शाळा शिकत ती त्याला शिकवतो ना. आता आवड लागल, आता जसा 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 लोकांना समजाय गेला आवड येईलच. काय आता हे मेहनत साधी बंबूची लाकडाचीच करायची, दुसऱ्यात काय आहे, यात मस्तनली आहे, माडाचा पात आहे, हे बंबू आहे आणि हे दुधी आहे. म्हणजे याला श्वास दिला काय श्वास मिलन होऊन आकर्षित आवाज निघत असतो. यात मस्तनरी नाही, हे सगळा निसर्गाचाच देणगी आहे ती.
Bye.